राज्यात मंदिरे आणि तीर्थक्षेत्रे भरपूर आहेत. शिर्डीच्या सुप्रसिद्ध पवित्र शहरापासून ते मुंबईच्या मध्यभागी बसलेले लोकप्रिय सिद्धिविनायक मंदिरापर्यंत महाराष्ट्रातील अनेक मंदिरे एक परिपूर्ण तीर्थयात्रा बनतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठे मंदिरे आज बघणार आहोत. त्याआधी नंबर 1.
मुंबईपासून 258 किलोमीटर अंतरावर असलेले शिर्डी साईबाबा मंदिर अतिशय सुप्रसिद्ध आहे. हे मंदिर साईंचे निवासस्थान म्हणून ओळखले जाते. दरवर्षी शिर्डी शहरात साईबाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी येणाऱ्या अनुयायांनी या भक्तांसाठी मोठी गर्दी होते. साईबाबा हे महान संतांपैकी एक म्हणून ओळखले जातात. शिर्डी हे शहर आहे जिथे साईबाबांनी समाधी घेतली होती आणि म्हणूनच ते महाराष्ट्रातील एक लोकप्रिय मंदिर आहे. गेल्या काही वर्षात मंदिर शहराचे रूपांतर अनेक पर्यटन स्थळात एक अतिशय अनुभवी ठिकाण झाले आहे.
नंबर 2.
नंबर 2वर येते महाराष्ट्रातील कोकणच्या किनाऱ्यावर बसलेले गणपतीपुळे हे सुंदर पवित्र शहर आहे. हे छोटे तीर्थक्षेत्र मुंबईपासून सुमारे 345 किमी अंतरावर आहे आणि रत्नागिरी शहराजवळ आहे. याला गणपतीपुळे हे नाव पडण्याचे एक मुख्य कारण म्हणजे ते त्याच्या 400 वर्षे जुन्या गणपती मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. हे आकर्षक मंदिर समुद्रकिनाऱ्यावर स्थित आहे आणि ते स्वयंभू गणेश मूर्ती असल्याचे मानले जाते. गणपतीपुळे हे निश्चितच महाराष्ट्रातील भेट देण्यासारख्या लोकप्रिय मंदिरांपैकी एक आहे. तुम्ही मंदिराला भेट देण्यासाठी केवळ एक चांगली वीकेंड ट्रिप करू शकत नाही, तर शांत वातावरणात रमण्यासाठी तुमच्या कुटुंबासह येथे येऊ शकता.
नंबर 3.
नंबर 3वर येथे शिर्डी या पवित्र शहरापासून सुमारे 52 किलोमीटर अंतरावर असलेले प्रसिद्ध शनी शिंगणापूर आहे. हे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय मंदिरांपैकी एक आहे आणि ते आवश्यक भेट देण्यासाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. हे मंदिर शनिग्रहाशी संबंधित हिंदू देवता आणि महादेव यांना समर्पित आहे. हे महाराष्ट्रातील एक अतिशय सुप्रसिद्ध तीर्थस्थान आहे. हे एक जागृत देवस्थान आहे, ज्याचा अर्थ असा आहे की देवता मंदिरात राहतो. महाराष्ट्रातील या लोकप्रिय मंदिरात शनी आणि भगवंताचे शिव यांचे आशीर्वाद घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते.
नंबर 4.
नंबर 4वर येथे महाराष्ट्रातील त्र्यंबकेच्या रमणीय ठिकाणी स्थित असलेले लोकप्रिय त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आहे. हे मंदिर भगवान शिवला समर्पित आहे आणि काही गेल्या काळापासून ते अखंड यात्रेकरूंना आकर्षित करत आहे. त्र्यंबकमधील कुशावंत कुंडासाठी ते अत्यंत लोकप्रिय आहे, जे एक पवित्र स्थळ आहे. या कुंडांचे पाणी गोदावरी नदीतून येते. हे मंदिर पेशवे बालाजीराव यांनी बांधले होते आणि परिसरात ब्रह्मा, विष्णू आणि विश्वाचे तीन लिंग आहेत. हे महाराष्ट्रातील सर्वात सुप्रसिद्ध आणि सर्वोत्तम मंदिरांपैकी एक म्हणून ओळखले जाते.
नंबर 5.
नंबर 5वर येते भीमाशंकर. हे महाराष्ट्रातील सर्वात सुप्रसिद्ध ट्रेकपैकी एक आहेच, पण ते राज्यातील एक लोकप्रिय मंदिर देखील आहे. हिरव्यागार सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये बसलेले हे महाराष्ट्रातील लोकप्रिय मंदिर आहे. भीमाशंकर हे मंदिर निःसंदेहपणे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे, जे तुमच्या धार्मिक स्थळांच्या यादीत असले पाहिजे. भगवान शिव यांना समर्पित आहे. मंदिर देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मानले जाते. देशात 12 ज्योतिर्लिंगांपैकी त्यापैकी 5 एकट्या महाराष्ट्रातच ज्योतिर्लिंग आहेत.
नंबर 6.
नंबर 6वर येथे औंधाच्या मध्यभागी बसलेले महाराष्ट्रातील लोकप्रिय यमाई देवी मंदिर आहे. महाराष्ट्रातील हे मंदिर यमाई देवीला समर्पित आहे किंवा महिषासूर मर्दिनी म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या आवारात यमाई देवीची मूर्ती उंच उभी आहे. ती त्रिशूळ, बाण, गदा आणि पानपत्राच्या समजलेली आहे. महाराष्ट्रातील हे सुप्रसिद्ध मंदिर औंध्यामधील
सुंदर दरीचे दर्शन घडवणाऱ्या टेकडीवर आहे. मंदिरासोबतच एक अद्भुत अनुभव घेण्यासाठी अनेक प्रेक्षणीय स्थळे देखील आहेत. तुम्ही तुमच्या कुटुंबाला महाराष्ट्रातील यमाई देवी मंदिराला भेट देण्यासाठी आणि देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी धार्मिक मोहिमेसाठी घेऊन जाऊ शकता. नंबर 7. सर्वात मोठ्या मंदिरांच्या लिस्टमध्ये सातव्या क्रमांकावर येते सिद्धिविनायक मंदिर. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय मंदिरांपैकी एक म्हणजे सिद्धिविनायक मंदिर. हे मंदिर भगवान गणेशाला समर्पित आहे आणि भारतातील सर्वात मंदिर श्रीमंत म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्रात हे एक अतिशय लोकप्रिय ठिकाण असल्याचे दरवर्षी लाखो भाविक या मंदिरात दर्शनासाठी येतात. सिद्धिविनायक मंदिराला बॉलिवूड उद्योगातील काही सेलिब्रिटी तसेच जागतिक नेत्यांनीही दर्शन घेतले आहे. महाराष्ट्रातील हे मंदिर असे मंदिर आहे जिथे तुम्ही अवश्य भेट द्यावी. मंगळवारी अनेक भाविक घरून मंदिरात चालत जातात, कारण ते शुभ मानले जाते. नंबर 8. सर्वात मोठ्या मंदिरांच्या लिस्टमध्ये नंबर 8वर येते महालक्ष्मी मंदिर. पंचगंगा नदीच्या काठावर बसलेले कोल्हापुरातील हे धार्मिक मंदिर आहे. महाराष्ट्राच्या मंदिरांचा एक महत्त्वाचा संग्रह असलेले कोल्हापूर शहर हे एक आवश्यक आध्यात्मिक केंद्र म्हणून ओळखले जाते. महालक्ष्मी मंदिरापासून ते ज्योतिबा मंदिरापर्यंत कोल्हापुरात अनेक विलक्षण मंदिरे आहेत. आठवड्याच्या शेवटी कोल्हापूरला जाणे हा मंदिरांना भेट देऊन कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा एक उत्तम मार्ग असेल. कोल्हापूरमधील मंदिरांना भेट देण्याव्यतिरिक्त तुम्ही शहरातील काही पर्यटन स्थळे देखील पाहू शकता. महाराष्ट्रात कोल्हापुरात नक्कीच अनेक मंदिर आहेत जिथे तुम्ही भेट देऊ शकता. नंबर 9. सर्वात मोठ्या मंदिरांच्या लिस्टमध्ये नंबर 9वर येते हरिहरेश्वर मंदिर. रायगड जिल्ह्यातील हरिहरेश्वर मंदिर हे आठवड्याच्या शेवटी मंदिराला भेट देऊ इच्छिणाऱ्या भाविकांसाठी खूप प्रसिद्ध आहे. कोकण किनाऱ्यावर बसलेले हे शहर हरिहरेश्वरच्या नावावरून ठेवण्यात आले आहे, जे भगवान शिवला यांना समर्पित आहे. असे मानले जाते की भगवान शिव हरिहरेश्वर शहराला आशीर्वाद देतात. हे मंदिर हरिहरेश्वर ब्राह्मणीय आणि पुष्पद्री या चार टेकड्यांनी वेढलेले आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम मंदिरांपैकी एक आहे, कारण येथील वातावरण निश्चितच खूप शांत आहे. हे पवित्र समुद्रकिनारी शहर गेल्या काही वर्षांपासून अनेक यात्रेकरूंना आकर्षित करत आहे. नंबर 10. सर्वात मोठ्या मंदिरांच्या लिस्टवर मध्ये 10व्या क्रमांकावर येते घुणेश्वर मंदिर. संभाजीनगर जिल्ह्यातील घुणेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर हे भगवान शिवला समर्पित करते. मंदिरात शिवपुराणात उल्लेख केलेल्या ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे 12वे ज्योतिर्लिंग मानले जाते. भगवान शिवला या घुणेश्वर, कुसुंबेश्वर, घुणेश्वर आणि घुणेश्वर अशा विविध नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रातील हे मंदिर लाल ज्वालामुखीच्या खडकाने बांधलेले आहे आणि ते राणी अहिल्याबाई होळकर आणि मालोजीराजे भोसले यांच्या कारकिर्दीत बांधले गेले होते. महाशिवरात्रीच्या वेळी हे ठिकाण उत्सवानी उजळून निघते.